नमस्कार, मी Ashwini Mane Patil, Chief Oncopathologist, Kolhapur Cancer Centre, Kolhapur. आज आपण पारंपरिक biopsy आणि liquid biopsy याबद्दल थोडी चर्चा करणार आहोत. पारंपरिक biopsy म्हणजे काय, की आपल्या शरीरामध्ये जिथे कुठेही गाठ असेल तर त्या गाठीचा तुकडा घेऊन, छोटासा तुकडा घेऊन त्याचं लॅबोरेटरीमध्ये योग्य प्रोसेसिंग करून जे निदान केलं जातं त्याला पारंपरिक biopsy असं म्हणतात. थोडक्यात काय, तर tissue biopsy म्हणजे पारंपरिक biopsy. तर या बायोप्सीद्वारे आपल्याला tumor आहे का, म्हणजे कॅन्सर आहे का, त्याचं टायपिंग काय, सब टायपिंग काय, ही बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला आपल्या लॅबोरेटरीमधनं मिळतेच. शिवाय आपल्याला जर त्या कॅन्सरच्या पेशींबद्दल अजून काही ॲडिशनल जेनेटिक इन्फॉर्मेशन पाहिजे असेल किंवा PDL-1 सारख्या इम्युनोथेरपीस लागणाऱ्या टेस्ट असेल तर या सगळ्या टेस्ट आपल्याला या टिश्यूवर म्हणजे कॅन्सर टिश्यूवर करता येतात, ज्याचा उपयोग आपल्याला कॅन्सरची ट्रीटमेंट कोणती द्यावी त्यासाठी ठरवण्यामध्ये होतो. liquid biopsy म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जिथे कुठे गाठी असतात तर त्या गाठीच्या काही पेशी या गळून रक्तात पडतात आणि जेव्हा रक्तातून आपण या पेशींचं निदान करतो त्याला liquid biopsy असं म्हटलं जातं. liquid biopsy ही थोडी ॲडव्हान्स प्रकारची टेस्ट आहे. ही एक molecular test आहे. ती साधारणतः PCR किंवा NGS, that is next generation sequencing, या दोन मशीनच्या आधारे ही टेस्ट करण्यात येते. या टेस्टमध्ये आपल्याला कॅन्सर सेल्स आहेत का आणि त्यांच्यात जेनेटिक इन्फॉर्मेशन कुठली आहे, त्याच्यामध्ये जेनेटिक म्युटेशन, जेनेटिक चेंजेस कोणते झाले आहेत, ही माहिती आपल्याला या liquid biopsy कळते. पण liquid biopsy आपल्याला कॅन्सरचा टाईप किंवा सब टाईप किंवा त्याचा ग्रेड ही माहिती आपल्याला liquid biopsy मिळत नाही. शिवाय liquid biopsy ही ॲडव्हान्स टेस्ट असल्यामुळे ती काही ठराविक ठिकाणीच जिथे या सर्व प्रकारच्या आधुनिक टेस्ट करण्याच्या सोयी उपलब्ध आहेत तिथेच होते. शिवाय ही टेस्ट ॲडव्हान्स टेस्टिंग केल्यामुळं ही थोडी टेस्ट महागही आहे.